पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे ईज ऑफ डुईंग बिझनेसचं जे विशेष धोरण आहे, त्यामध्ये थेट पंतप्रधान कार्यालयाकडून राज्याच्या सरकारच्या मार्फत या सगळ्या गोष्टी मॉनिटर केल्या जातात की या राज्यामध्ये व्यापार उद्योग करताना अडचणी कमीत कमी असाव्यात, नियंत्रणं कमीत कमी असावीत, लायसन्सिंग कमीत कमी असावं, अशा पद्धतीची धोरणं बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यामध्ये चेंबर अतिशय सक्रियपणे सहभाग घेत आहे. यामध्ये व्यापाऱ्यांना लागणारे लायसन्स कमीत कमी असावेत, उद्योगांना लागणारे लायसन्स कमीत कमी असावे, त्यांना लागणारं भांडवल सहजपणे उपलब्ध व्हावं, महाराष्ट्राचा व्यापारी उद्योजकांना वेगवेगळ्या देशामध्ये निर्यात करण्याची संधी मिळावी, महाराष्ट्रातल्या युवकांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देऊन त्यांना व्यापारासाठी, उद्योगासाठी अर्थपुरवठ्यासह ते प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्यापासून सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करण्याचं काम महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून केलं जातं. चेंबरमध्ये व्यापार, उद्योग, लघु उद्योग, मोठे उद्योग, पर्यावरण, पर्यटन, कौशल्य विकास असे सगळ्या विभागामध्ये चेंबरच्या स्वतंत्र समित्या असून त्या त्या अशा छत्तीस प्रकारच्या समित्याच्या माध्यमातून या राज्याच्या विकासासाठी चेंबर काम करतं. जालनासारखं शहर, जालना जिल्हा असेल, हा सीड कॅपिटल म्हणून ओळखलं जातं, देशाचं स्टील कॅपिटल म्हणून ओळखलं जातं, मोसंबीचं कॅपिटल म्हणून ओळखलं जातं. अशा पद्धतीच्या अनेक संधी या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये व्यापार उद्योगाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकतात. त्या दृष्टीनं आज जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर सुद्धा चर्चा झालेली आहे की या जिल्ह्याच्या विकासासाठी अजून कोणत्या गोष्टी आहेत, काही प्रकल्प अपूर्ण आहेत, त्याचं ड्रायपोर्टसारखे प्रकल्प आहेत, ते लवकरच क्रियान्वित कसे होतील यासाठी सुद्धा प्रयत्न आहेत. या ठिकाणी औद्योगिक वसाहतीच्या रस्त्यांचे प्रश्न आहेत, ते कसे मार्गी लागतील, अशा ज्या उद्योगांना पूरक होईल अशा पद्धतीचं वातावरण व्हावं आणि अशा सुविधा निर्माण व्हाव्यात यासाठी महाराष्ट्र चेंबर नक्की पुढाकार घेऊन काम करेल. मराठवाड्यातला हा जिल्हा देशातल्या व्यापारातला एक अग्रगण्य जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे, ती ओळख अजून चांगल्या पद्धतीने विकसित व्हावी यासाठी महाराष्ट्र चेंबर नक्कीच प्रयत्न करेल व या ठिकाणच्या सर्व उद्योग व्यापार क्षेत्राला लागणारं सर्व सहकार्य महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून दिलं जाईल अशी ग्वाही या निमित्तानं मी देत आहे.